Hi guys, good morning. जय आगरी, जय एकविराई. संजीवनी आणि पिहू या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्लॉग आहे, आज आम्ही जाणार आहोत त्र्यंबकेश्वरला, म्हणजे नाशिकमध्ये. तर अचानक हा प्लॅन झालेला आहे आमचा, म्हणजे नाईटलाच, रात्रीच झालेला आहे. सो आम्ही मॉर्निंगला हा व्लॉग स्टार्ट केलेला आहे. आता मस्तपैकी मी रेडी पण झालेले, तर दिवाबत्ती पण करून झाली आहे माझ्या बाप्पाची आणि माझ्या स्वामींची. सो तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तोपर्यंत मी आता नाश्ता आणि चहा वगैरे बनवून घेते. मी छान अशी दिवाबत्ती पण करून घेतलेली आहे आणि तुम्हाला मस्तपैकी दाखवते माझ्या पिहूची मॉर्निंग. ही बघा माझ्या पिहूची मॉर्निंग. पिहू, ए बेटा ग माझ्या पिहू, काय झाली तुला? सकाळी सकाळी काय झाली पिलू? मी मस्तपैकी नाश्ता बनवते हा, तुला लगेच मी रेडी करते. ही बघा, मी मस्तपैकी पोहे पण झालेले आहेत बनवून आणि एक साईडला ठेवले मी ब्लॅक टी बनवीत. आज दुधाचा चहा नाही, काला चहा प्यायचा आहे. सो चला, मी आता मस्तपैकी नाश्ता सर्व करतो. मॉर्निंग नाश्ता, कांदे पोहे आणि ब्लॅक टी. मस्तपैकी आम्ही घेतले नाश्ता खायला. पिऊला पण रेडी करत घेतले. कपडे तर मीनेच घेतले ना, फक्त एक थोडंसं फक्त रेडी करायला समजा, अजून मस्त अजून केली नाही ती. जरा अजून मॉर्निंग आहे ना, तर जरा ती झोपेनच जरा, ती जास्त अजून हे नाही झाली, ॲक्टिव्ह नाही झाली मॉर्निंगला. ती उठते किती, 10-11 वाजता उठते ती रोज ना. पिहू, किती वाजता उठते तू सांग सगळ्यांना, सांग किती वाजता उठते माझी पिहू. ती बघा. आम्ही फायनली रेडी झालेलो आहोत. ए पिहू, इकडे बघ, इकडं पिहू, इकडे इकडे मम्माकडे बघ. आ ही आम्ही रेडी झालो. <laughs> माझी पिहूला आली झोपी, आता निन्नी आली माझ्या पिल्लूला ना पिल्लू. तर गाईज, आम्ही आता निघालोय जायला त्र्यंबकेश्वरला, म्हणजे महादेवाच्या मंदिरात नाशिकमध्ये. ही बघा माझी पिहू, पिहूला आले जाम झोप आले पिहूला माझे. आता आम्ही निघतोय जायला, तर आपल्या व्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा.
गणपती बाप्पा
मस्त बघतच राहा. गणपती बाप्पा मोरया. माझी पिहू पण झोपली बघा. आता आम्ही थांबलो सीएनजी भरायला, म्हणजे कसं पहिले सीएनजी फुल करून घेतली, काही टेन्शन नाही, मस्त सुसाट चालले टाइमपास. थांबलो थांबलो, सीएनजी भरायला थांबल्या.
टाइमपास चालू आहे.
सिंगर बघा. तेच पिऊला माझे तिथं कम्फर्टेबल नव्हतं फ्रंट सीटवर झोपायला, तर आता हिला माघारी टाकला. <laughs> माघारी मस्त झोपली बघ, अशी खेळत बसली पाठीमागे. मस्त झोपायचं पण तिचा मस्त मॅनेजमेंट केले मी ना पिऊ. गाडी पार्क केली आणि इथं आल्या आम्ही जरा नाश्ता करायला. पिऊ, इकडे बघ पिऊ.
ए कार्टून नाश्ता करायला आल्या. खायला बसला बघ, मी यायच्या अगोदरच खायला बसले बुक्कड.
काहीच माझं खाऊन झालं, स्वतः एक प्लेट पूर्ण खाल्ली, नंतर चहा पण पिते बघा. पिऊला माझ्याकडे दिलं सांभाळायला. आणि ही बघा, हे बघा टी बघा.
ए टी दाखव, टी दाखव बघ, टी दाखव. पिऊ, ए बेटा इकडे बघ.
हे बघा हिचा बघा आराम चालला इकडे, आणि हिचा बघा चहा प्यायचं काम चाललं. बिचारा मीच सांभाळलं घेतले, मला चहा पण नाही काय. माझं झालं पिऊन.
गोरी गोरी पोरी ना मिरवते गोरी, हीच काय ग गोरी गोरी पोरी ना ही पोरी लाईन देते मला बंदरावरी.
नवस राहिलाय अधुरा माझा अंगय थरथरतय, नवस राहिलाय अधुरा माझा अंगय थरथरतय.
आकाशी उंगवला चांद आई तुझा देऊल चमचमतई.
आकाशी उंगवला चांद आई.
आल्यावर त्र्यंबकेश्वरला जायला आम्ही नाशिकमधून मधला रस्ता काढले. तर फ्रेंड्स, आम्ही फायनली पोचलो आहे त्र्यंबकेश्वरला. हे बघा, नाशिकमध्ये आता आम्ही पोचलो त्र्यंबकेश्वर मंदिर. अजून एंट्री नाही मारली, म्हणजे ते गेट आहे. हे बघा.
आमची पिऊ आणि माऊ दोघी पण रेडी झाल्यात आहे ना पिल्लू? पिल्लू रेडी झाली माझी. आ हसते बघा, हसते ती पिल्लू. होय. आणि आता आम्ही चाललोय मंदिराच्या पासून. आम्ही काय किती डिस्टन्स आपला? 5 मिनिटाचा डिस्टन्स आहे, 5 मिनिटाचा डिस्टन्स आहे.
5 मिनिटाचं आहे, 5 मिनिटं.
तर चला तुम्ही लॉक कंटिन्यू ठेवा.
पार्किंगला गाडी लावली. स्टॉप. तुला घेऊन चालले. आणि हे आहे त्र्यंबकेश्वरचं मार्केट आहे. आणि मला चादरी बिदरी लागत असेल. हे बघा महाकालचं शर्ट्स पण बॅग्स लेडीजसाठी खास जास्त आहे इथे. जे कोणाला काही पाहिजे असेल तर तुम्ही येऊन घेऊ शकता. म्हणजे इथे आल्यावर हा का, एवढा लांबचा प्रवास परवडायचा नाही. <laughs>
प्रवास नाही परवडला बोलतो, प्रवास प्रवास.
ओ ब्रह्मगिरी काय पर्वत योच का? हाच ना? आलो एकदाची बाबा, आम्ही पोचलो.
लो.
नाही नाही नाही, राहू द्या. पोचलो आम्ही मंदिराजवळ. ही बघा माझी पिहू कशी ऊन आहे ना, सो त्याच्याबद्दल ते डोलं मिटकलेत ते. त्र्यंबकेश्वर मंदिर.
बघा बोट्या घालायची तुझ्या. हो. हा. काय बघ.
पिलू, आम्ही आता फुलं पण घेतलेली आहेत. आम्ही फायनली त्र्यंबकेश्वर मंदिरात पोहोचलो. ही बघा पिहू, पिहू दाखव. पिलूला आली तो. भरपूर लाईन आहे, सो तुम्ही कंटिन्यू राहा. मंदिरात गर्दी. गाईज, आम्ही फायनली इथं दर्शन पण झालेलं आहे आमचं पूर्ण. हा आहे त्र्यंबकेश्वर मंदिर आहे नाशिकमधला. असं म्हणतात की 12 ज्योतिर्लिंगांपैकी हा एक ज्योतिर्लिंग मंदिर म्हणजे त्र्यंबकेश्वर मंदिर आहे. आपला कुठला ब्रह्मगिरी पर्वताच्या बाजूला स्थित आहे. सो आता तुम्ही तुमचं लॉक कंटिन्यूच ठेवा, तसं अजून बाकीच आहे. हे बघा पिहूचं एकदम म्हणजे स्पीडला दर्शन झालं, कारण की इथं भरपूर रांग म्हणजे एकदमच गर्दी भरपूर आहे आणि आतमध्ये पण भरपूर गर्दी आहे. तरी पण आम्हाला म्हणजे छोटा बेबी होता तसं त्याच्याबद्दल ना आम्हाला लवकर दर्शन दिलं, त्यावेळी लगेच दिलं. म्हणजे गेल्या गेल्या एंट्री मारली आम्ही मंदिरात तेव्हा लगेच आम्हाला त्यावेळी दर्शन दिला. सांगतात तुमचा छोटा बेबी आहे तर तुम्ही लगेच जा.
मंदिर दाखव ना.
आता मस्तपैकी आम्ही फोटोशूट करतो. हा आहे त्र्यंबकेश्वरचं मंदिर परिसर, हा का मंदिर परिसर. ही बाई पिहूला डॉल आहे बाई याच्यातली, हो पिहूची. हे इथं बघूया जरा चेक करून. भेटला तर भेटला माझे स्टाईपचा काही. हा बॅग मी आले बॅग चॉईस करायला. तर फ्रेंड्स, आमची शॉपिंग पण झालेली आहे आणि आता आम्ही निघालोय पण जायला, कारण भरपूर म्हणजे 5 मिनटं आम्हाला चालायला लागले. तिथे गाडी पार्किंग केलेली ना, तिथून आम्हाला 5 मिनटाचा होता.
हे बाई, ट्रस्ट आहे बघ.
आफ्टरनून झाले, दुपार झाले, तरी पण मस्तपैकी हे वातावरण एकदम जबरदस्त आहे.
हे बाई, ट्रस्ट आहे त्र्यंबकेश्वर वाले.
सह्याद्री काय आहे, ट्रस्ट आहे का हॉटेल आहे? ट्रस्ट आहे. आणि नाशिकची मिसळ आणि नाशिकचा वडापाव, नाही पावडा, आपल्याकडे वडापाव आहे पण इकडे पावडा आहे.
ठीक आहे, हे ट्रस्ट आहे का? त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट आहे. इथे सगळे जेवढी दुकानं आहेत ना सगळे त्र्यंबक म्हणूनच आहेत सगळे, म्हणजे त्यांचे ते देवाच्याच नावाने सगळे आहेत. सो आफ्टर ऑल देवाच्याच नावाने सगळ्यांचे शॉप आहेत, हॉटेल्स वगैरे. गाईज आम्ही त्र्यंबकेश्वरहून इकडे आलो. अंजनेरी म्हणून आहे प्लेस. इथे बोलतात की हनुमानाचा जन्मस्थान आहे, म्हणजे बोलतात नाही आहेच हनुमानाचं जन्मस्थान. ही बघा पिऊ पण झोपलेली, पिऊची पण आता जरा ही झाली, ॲक्टिव्ह झाले. हे बघा तुम्हाला दाखव, इथून जायचे. धरा हिला, धरा कसं. आपल्या बजरंगी बल्लीचं जन्मस्थान अंजनेरी म्हणून प्लेस आहे नाशिकमध्ये. ही बघा माझी पिऊ, पिऊ किती एक्सायटेड आहे बघा. पिऊची पहिली ट्रॅव्हल आहे आणि तो पण देवस्थान डायरेक्ट नाशिकमध्ये आमचा पहिला ट्रॅव्हल झाले पिऊचा. एवढे लांब केलं तिने ट्रॅव्हल, एकदम मस्त मजेत केले, काही त्रास दिला नाही तिने गाडीमध्ये. मस्त एकदम व्यवस्थित ट्रॅव्हल केलेलं आहे माझ्या पिऊने. ही बघा मूर्ती. आम्ही आता ह्या मूर्तीला फेरी मारत घेतले. पिऊ वगैरे बॅक साईडला भरपूर मोठी अशी मूर्ती आहे. खूप छान असं मंदिर आहे. इथं त्र्यंबकेश्वरच्या म्हणजे जवळपासच आहे, अंजनेरी म्हणून आहे, हनुमानाचं जन्मस्थान आहे. तर तिथे आम्ही आलो. आता फोटोशूट वगैरे झाला, दर्शन वगैरे झालं आमचा. पिऊसोबत आम्हाला फोटो काढायचे. पिऊ काय आम्हाला आज थोडा पण रिस्पॉन्स देत नाही. <laughs> ती आता इकडे तिकडे, तिला आज बाहेर आलेलं फिरायला म्हणून ती आता जरा जास्त चंचल झाले.
<laughs> इकडे तिकडे बघते.
तर इकडे तिकडे तिचं लक्ष आली, याच्यामध्ये ती फोटोमध्ये आली, आज तिचं लक्षच नाही. तिला आवाज देऊन तिला बोलून बोलून आजूबाजूची कुत्री सगळी जमावली, पण ती काही आला रेडी, ती काही बघायला रेडी नाही झाली आली.
बरं चला आपण आता निघूया.
सो आता आम्ही आता घरी जातो, नाही घरी नाही, पहिले आता आम्ही मस्तपैकी हॉटेलला मस्तपैकी जेवण वगैरे करू आणि मग तिथून आमचा प्रवास स्टार्ट.
इकडे ना तुला दाखवतो इकडे.
इथे पण भरपूर काही पण म्हणजे विकायला बसतात. हे गेटातून आम्ही एंट्री मारलेली. गाडी इथं पार्क केलेली आहे. ओ दाबू का? ही बघा माझी प्रिन्सेस, प्रिन्सेस आता मस्तपैकी. ओ टाका येते तिला.
ये ना तू कुठं?
फ्रेंड्स आम्ही आता लंच टाईम झाले आमचं, म्हणजे आम्ही आलो आता धाब्यावर, साई धाबा म्हणून आहे. सो आम्हाला पण नाही माहिती, बट मस्त धाबा आहे. मला मेन गोष्ट ना बाहेर खायचं बोललं ना पहिले मला क्लिनिंग लागते तेव्हाच मी खाईन, नाही तर मग तो केवढा पण बाहेर असून दे मला मग नाही, मला एकदम क्लीन लागतं.
काय समजते तुला? काय समजते सांग. काय समजते नावजोरी? आमच्याकडे दिलेले आहे, आम्ही चूज केले. आता बघू कसं येतं. तिचं बघ बडबड चालू आहे. गाडीत पण तशीच बडबड चालू होती तिची ना पिऊची. पिऊ कशी बडबड करतं? अशी बडबड करतं का? कशी करतं? कशी बोलतं पिऊ? पिऊ कशी बोलतं? कशी कशी बोलून दाखव यांना. पिऊ शकले ना, बोलून दाखव. हा, अशी बोलतो का? कशी? जोरेन बोल. आवाज दाखव आपला, आवाज दाखव, आवाज दाखव या ना आपला आवाज कसे दाखव.
दबे दबे पाँव से आए हौले हौले जिंदगी, होठों पे कुंडी चढ़ा के हम ताले लगा के चल गुमसुम तराने चुप के चुप के गा.
अंडा करी, रोटी, स्टीम राईस. कारण का चिकन नाही घेतला आम्ही चिकनचं, कारण का आमच्या आत्याला बनवायचं आहे. आम्ही इथून आता दहागावला जाणार आहे आमच्या आत्याकडे. आम्ही तिथे मस्तपैकी जेवणार आहोत. पण आम्ही इथे सध्या फक्त अंडा करी, कारण आत्या पण तिकडे तेच काहीतरी बनवेल चिकन मटन म्हणून. त्याच्याबद्दल आम्ही हे मग असं रेपसाचा काम असा करायचा.
इथून पोचू.
बघा आता कसा जेवल बघा का खातं बघा कसा बा असाच. तर गाईज, आम्ही आता आलो आत्या संजय इथं शहापूर, म्हणजे दहागाव माहिती असेल ना, तर तिकडे आलो आम्ही. आमच्या आत्या दहागावला गेले, तर आम्ही तिकडे आलो. सो आता फ्रेश वगैरे झालं, तर आता नाश्ता वगैरे म्हणजे चहा वगैरे पिऊन घेते. आत्याने आमच्यासाठी घेतले आता जेवण म्हणून. ही बघा पहिले पिऊ झोपलेली, गाडीतच झोपलेली पिऊ, तिथे झोपली. आत्याने आम्हाला लवकरच जेवायला बनवी घेतले. <laughs> एक साईडला चहा, एक साईडला जेवण बनवत घेतले. आत्याला असं वाटलं का आम्हाला भूक लागली असेल म्हणून आत्याने लवकरच बनवत घेतले. म्हणजे आत्याने माझ्या मम्मीच्या सारखं बघ कसं सगळं रचून ठेवले व्यवस्थित, सगळी मॅनेजमेंट. काहीच बघू शकता, बघा किती टाइमपास चालली बाप लेकीचा. कौरी नाव जोर तू ही पिऊ पक्की नाव जोरी ह. बघ ना कौरी नाव जोरते. ए बघ बघ कौरी आगाव बघ.
पिलू ए बी इकडे इकडं पिऊ बघलीस तरी पण बघ, तू मिस करू नको मोबाईल मध्ये बघायचा. त्यांनी घेतली मस्तपैकी चुलीवरचं जेवण बनवत. आम्ही ना म्हणजे आता सगळं गॅसच बनवतो, पण आम्हाला चुलीवरचं जेवण आज खायचं होतं म्हणून आता चुलीवरचं जेवण बनवून घेतले. आता दुसऱ्या हाताने भांडी कशी घेतली आणि हो बघ नाव जोरा समूह आली याच्या झाल्या, गप्पा गोष्टी झाल्या, भेटल्या ना तशा गप्पा गोष्टीच चालू आहेत. सुरुवातीपासून गप्पा गोष्टी चालू आहेत. योगा दिसते का तुम्हाला?
मग काय येऊन झोपायचा बस आणि जायचं जेवण आणि निघून जायचं.
हो, फक्त फोनच बोलता येते का याला, असं समोर समोर लाजते तो. ही माझी पिऊ. पिऊ कशी? पिऊ कुठे आली तू? आत्याकडे आले. पिऊ कुठे आले तू? आत्याकडे आले ना? आत्याकडे. ही मच्छी फ्राय. आता कंची मच्छी आहे ती?
पाणी पण नाही दादा मला.
हा ग.
पाणी पाणी पाणी.
आवाज यायला लागला ना मी
बोलवतात, बोलवतात.
तुम्हाला जवळ आहे, मी जातो कधी पण खायला मच्छी आणायला भाऊच्या धक्क्याला.
कुठं कुठं? हा ट्रेनला.
हे इथून जुगादीला जाते ते एक एक वायावर लागते
त्यांनी घेतले मच्छी फ्राय करत, मच्छी फ्राय, बांगडा फ्राय, बांगडा फ्राय.
वालवासाठी. मम्मा स्वस्त म्हणजे.
बसले छोटे समर्थ मामाच्या जोडीला. एक मोठा मामा, एक छोटा मामा. मोठा मामा पिंपलासला, छोटा मामा इथं खेळत बसले. पिऊ इकडे बघ, पिऊ. समर्थ इकडे बघ. हाय गाईज बोल, हाय गाईज बोल, हाय गाईज बोल, हाय
इकडे बघ ना, तारुदा दाखव, तारुदा दाखव, तारुदा दाखव.
बोल, हाय गाईज. तसं बोलायचा. मामा बोला ना पारूचा कार्यक्रम बड्डे, मामा पारूचा कार्यक्रम बघत बसले.
मामा
सत्या इकडे होतं ना, चापट चापट करतो. मग मला आवाज येतो, कोणी येतो?
मामाला पारूचा कार्यक्रम.
आता त्यांची शायनिंग, त्यांची शायनिंग आता.
मामा बोला.
काय
मामा एक डायलॉग बोला संजय दत्त का.
आत्याला विचारा, बघायला गेलो तर होते ते यो बाबा खतरनाक पाहिला यो कृष्णा कुठे भेटला?
आत्याने एका नजरेत पसंत हा?
फ्रेंड्स, आम्ही आले आत्या संजय इथं म्हणजे वस्तीला झालो आम्ही. तिकडे त्र्यंबकेश्वरला गेलेलो, तर आम्ही इथंच जेवणाचा मस्त मुक्काम केला. तर हे आमचे मामा आहेत. मामा आहे गाईस करा, आय करा, बोला, आय करा.
हाय गाय.
हाय बाबा.
आता मस्त आहे की आमच्याकडे
आत्याला ऐक,
आत्याला पण हाय करा आता.
एकदम स्पेशल डिश.
आत्याला ऐक, आत्याने किती
हे आम्ही
आता आय कर, आता आय कर,
आत्याचा मटण पुढे, आत्याच्या पुढे मटण किती बघ.
आपण दोघं हाय.
आता आय कर.
आत्याला
स्पेशल डिश आत्याने मस्त पैकी बांगडा फ्राय, लॉलीपॉप, आता भात, अजून काही आता ते बरंच काही बरंच बरंच.
पप्पाची झाकणा का ना मटण दिसू दे ना आता. बाबा त्या दिवस वरण नको, वरण नको दाखवू.
हा मामाची स्पेशल डिश.
हे बघ इथं बघ.
हे बघा आमची डिशेस मस्त रेडी करून दिल्या ना आत्याने.
तू बांगडा नको खाऊ हं?
नाही नाही, हे बघ मोबाईल लागते याला जेवताना. पिऊ इकडं बघ, सगळी बघ.
आम्ही बसू का? हे आम्ही बसू का?
हा बसा. हा पिऊ इकडं बघ, इकडं. मम्मा कुठे? सगळी जेवायला बसल्या आणि पिऊला आत्याने घेतले.
हे बोटी ती आता.
मामा अजूनपर्यंत पारूचाच बघतो बघा.
हे बघा, सकाळी सकाळी लवकरच उठून अंग धुवले, 6 वाजता उठले.
धर, ये घे ना तू काय करी कधी घेशील? <laughs> हो का रे? खरंच घे, दादाला घे, दादाला दे, घे मला.
मॉर्निंग नाश्ता, मॉर्निंग नाश्ता.
ए सोना.
तो खाईल नंतर.
नाही, घे, घे बेटा, चल लवकर, ये लवकर. ये. लवकर ये.
त्याला जाम पडता आवडतात.
दीदी घे का?
पण जरा घायच.
हा हा, मी नंतर घेते. आता मॉर्निंग झाली आणि मॉर्निंगला आमच्या झाले नाश्ता. ही बघा पिहूची गौरी नाटका झाले. पिहू बोलून दाखव, मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग बोल, काले बोल. बघ जीप करते. आणि समूनी पण नाश्ता करत घेतले. आम्ही मस्तपैकी नाश्ता करत, आत्याने आम्हाला नाश्ता करायला दिले. ही बघा तिचं काय तर चालले भाषण. पिलू बोलून दाखव. काय इडली खाते का तू? इडली खाते का? ही बघ, ही बघ, इडली खात घेतली आम्ही. तू खाते का? खाते तू इडली? काय तुला आवडते का इडली? आवडते तुला? आवडते इडली? <laughs> काय समजत नाही काय बोलते.
काय बोलते तू? हा? काय बोलते का?
आता सब बोलत बसले ती.
हा? हा? हा, हा. काय? हं? नाश्ता केला तू? नाश्ता केला? केला नाश्ता? हा? इडली खाते? इडली खाते? हा? खाते खाते. अगं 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 काय?
तर फ्रेंड्स, आजचा मी व्लॉग इथेच एंड करणार आहे. आता मी आत्या संजय इकडून आमच्या घरी जाणार आहे, म्हणजे निघाली आहे जायला. सो मी काल नाही लॉग इन केला, आजच केला मी लॉग इन. तर आपला व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असं सपोर्ट राहू द्या. आणि जय अग्री, जय एकविराई. बाय you, bye कर, बाय बाय गाईज.